नमस्कार शेतकरी मित्रांनो, खबर महाराष्ट्राची या यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. सध्या संपूर्ण महाराष्ट्रातच हळदीला काय दर मिळतोय आणि पुढील काळात दर कसा राहील पाहूयात सविस्तर माहिती. सध्या हळदीच्या आवकमध्ये वाढ झाली असून दरही पण चांगला मिळत आहे. बाजारात शेतमालाच्या भावात सध्या चढउतार पाहायला मिळत आहे, कारण एकीकडे कांदा, सोयाबीन या दरात मोठ्या प्रमाणात घसरण आहे, तर दुसरीकडे हळद उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत आहे. बाजारात नव्या हळदीची मोठ्या प्रमाणात आवक होत असून हळदीला समाधानकारक दर मिळत आहे. वसमत बाजार समितीमध्ये आज सोळा हजार रुपयांचा दर मिळाला. तर हिंगोली कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत संत नामदेव हळद मार्केटमध्ये यंदाच्या सर्वाधिक प्रति क्विंटल सोळा हजार रुपये सातशे चार रुपयाचा दर मिळाला. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा हळदीची आवकही मोठ्या प्रमाणामध्ये वाढली असून आणि हळदीला दरही चांगले मिळत आहेत. यंदा राजा राजापुरी हळदीला सर्वाधिक दर हा सव्वीस मार्च रोजी सत्तर हजार रुपये सांगली येथे मिळाला. हळदीला समाधानकारक दर मिळत असल्याने शेतकऱ्याचे समाधान सध्या दिसत असून हळदीच्या दरात तेजी असून पुढील काळातही भाव टिकून राहतील आणि बाजारभाव पुन्हा वाढतील असा अंदाज बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.